हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायचा म्हणे आटला होता पान्हा. पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्या दिसती माझी माय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या दिसती माझी माय, दिसती माझी माय. काट्या कुट्या येचा याला माय जाये राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, तवा काट्यामंदी दिसती माय, तवा मले काट्यामंदी दिसती. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मला तिच्या दिसती माझी माय, दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायच्या माग टुमणं, बस झालं शिक्षण आता घेऊन हाती रुमणं. शिकून सान शिकून सान मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसती माझी माय, तवा मले मास्तर मंदी
दिसती माझी माय.
हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मला दिसती माझी माय, दिसती माझी माय. दारू पिऊन माई माय, दारू पिऊन माई माय जवा जाये बाप, थर थर कापे लागे तिले लागे थाप. कासायाच्या दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय, तवा मले गाई मंदी
दिसती माझी माय.
तवा मले गाई मंदी दिसती माझी माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी. सांग म्हणे राजी राजा तुझी कवा येईल राणी. भरल्या डोळ्यानं भरल्या डोळ्यानं कधी पाहिन दुधावरची साय, तवा मले साई मंदी दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. जी आई आपल्यावर संस्कार करते आणि त्या संस्कार केलेल्या आईसाठी शेवटी म्हणा वाटते, म्हणून म्हणतो आनंदानं भरावी तुझी ओटी, म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी माथा धराव तुझे पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मला तिच्या मंदी दिसती माझी माय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय.
काय म्हणतो?
ती माझी माय.
हा?
आज संस्कार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी ही आईची कविता, आपल्या गुरुची कविता या ठिकाणी सादर केली आहे.
हा?
जय हिंद, जय भारत, जय गुरुदेव.